समजा अ, रामदास आठवलेंनाच वाटलं किंवा तुम्हाला असं वाटतं का रामदास आठवलेच उमेदवार असावेत सोलापूरमधून?
अहो, माझ्या पक्षाची तर भूमिका तेच आहे ना.
तेच ना मग तुमचे हा.
रिपब्लिकन पक्षाची भूमिका एक आहे की आठवले साहेब इथं उभारले तर निवडून येतील, नाही तर राजा सरवदे आहेत उमेदवार.
नाही, मग तुमचा हा मुद्दा तिथं जरा प्रॉपर उमेदवार प्रॉपरचा प्रॉब्लेम येतो ना परत तुम्हाला.
नाही, आता कसं आहे त्या नाही, कसं आहे माहिती आहे, शेवटी जर उद्या स्थानिक आला तर स्थानिकला राजा सरवदे आहे,
हा, आणि प्रॉपर नसेलच द्यायचं तर मग आठवले का वाईट आहेत असं.
मग आठवले का वाईट
असं.
संविधान सन्मान मेळाव्यादरम्यान कोणाला आपण पक्षात प्रवेश देणार का, यावर या प्रश्नाला उत्तर देताना रिपाई आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे काय म्हणाले तेही पहा.
कसला निकष आहे ते? का आपल्याकडे काय येणार का? आपल्याकडे उद्योगपती येणार आहे ते का करोडपती येणार आहे ते? आपल्याकडे कुठला तर टाकून दिलेला येणार आहे ते. या पक्षात सोडणार, या पक्षात आला.
नाही.